मित्रांनो, प्रचंड ऊर्जावान नेतृत्व असणारे मनोज जरांगे पाटील मुंबईला जाण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांचा दौरा सुरू आहे. नांदेड येथे दौरा सुरू असताना आपण पाहिलं, वेगवेगळ्या व्हिडिओच्या चित्राच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने गर्दी आहे, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे. परंतु या सर्वांच्या पाठीमागे एक जी गोष्ट आहे ती कोणाच्याही लक्षामध्ये येत नाही. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांना कुठेही आराम भेटत नाही, झोप भेटत नाही, जी अत्यंत आवश्यक आहे. अगोदर अनेक उपोषण केल्यामुळे त्यांचं शरीर क्षीण झालेलं आहे. अशा वेळी त्यांना आरामाची प्रचंड प्रचंड गरज आहे. त्यामुळे त्यांना साधं चालताही येत नाही. चालताना उंचवट्यावर चालताना किंवा पायऱ्या चढून जाताना सुद्धा त्यांना आधार द्यावा लागतो. अशा वेळी त्यांना या आराम न भेटल्यामुळे त्यांना चक्कर आलेली आहे. प्रचंड गर्दी, प्रत्येकाला भेटावं लागतं, प्रत्येक ठिकाणी बोलावं लागतं. म्हणजे एवढी ऊर्जा आणण्यासाठी तेवढी ऊर्जा आतमध्ये असावी लागती. तेवढी ऊर्जा उपोषणाने अगोदरच त्यांची खर्ची गेलेली आहे. मराठ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडलेली आहे आणि जरांगे पाटलांना चक्कर आलेली आहे. आणि मित्रांनो, यातून मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या आशीर्वादाने नक्कीच बरं होणार आहेत. परंतु लक्षात ठेवा, दादांनी काळजी घेणं गरजेचं आहे, मनोज जरांगे पाटलांनी काळजी घेणं गरजेचं आहे. ते आहे ना, शिर सलामत तो पगडी 50, अगोदर शरीर महत्त्वाचं आहे. याच्यावर मी अनेकदा अगोदर सुद्धा ज्यावेळेस ते उपोषण करत होते त्यावेळेस सुद्धा अनेकदा व्हिडिओ बनवलेले आहेत की मराठा समाजातील आता जवळपास 99% मराठा समाजाला मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मान्य नाही. त्याचबरोबर त्यांनी दौरा आखताना सुद्धा अशा गोष्टी ध्यानात घेणं गरजेचं आहे. आता लक्षात ठेवा, प्रत्येक दिवशी जर 50 ते 60 बैठका होत असतील म्हणजे एवढ्या बैठका अटेंड करणं एवढी साधी सोपी गोष्ट नाही. त्यामुळे दौरा सुटसुटीत असायला हवा, जेणेकरून जरांगे पाटलांना त्या दौऱ्यामध्ये सुद्धा किमान 8 तास झोप भेटायला हवी, आराम भेटायला हवा. आणि उर्वरित जे 15-16 तास आहेत त्या 15-16 तासामध्ये सुद्धा काही ब्रेक भेटायला हवा, आराम भेटायला हवा. सर्व मराठा बांधवांना या निमित्ताने विनंती आहे, जिथं कुठं मनोज जरांगे पाटील यांचे दौरे आयोजित केले जातील, भेटीगाठी दौरे आयोजित केले जातील, त्यावेळेस ही काळजी घेणं गरजेचं आहे की आता मनोज जरांगे पाटील उद्या हिंगोलीला जाणार आहे, त्यावेळेस सुद्धा ही काळजी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, प्रत्येकाला वाटतं की जरांगे पाटील आपल्या भागामध्ये आलेले आहेत. प्रत्येकाला वाटतं त्यांच्या जवळ जावं, त्यांच्यासोबत फोटो काढावा, त्यांच्यासोबत सेल्फी करावी. परंतु मित्रांनो, यामुळे त्यांना किती त्रास होत असेल याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आमच्या भागामध्ये, आमच्या बीडमध्ये ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील येतात त्यावेळेस मी खास करून आवर्जून त्या ठिकाणी जात असतो. ते प्रत्येक मराठ्याचं कर्तव्य आहे. तुमच्या भागामध्ये, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील जर दौऱ्यासाठी जर येत असतील तर त्यावेळेस तुम्ही 100% तिथं हजर राहिलं पाहिजे. कारण आपण हजर राहिलोत तर जरांगे पाटलांसोबत लोक दिसतील आणि तो एक सरकारवर पडलेला नैतिक दबाव असतो. आणि त्यामुळे आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही वर्षातून एक दोन वेळेस येत असतात. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये तसं जास्त येतात जवळ असल्यामुळे, परंतु तितक्या वेळेस सुद्धा आम्ही तिथं उपस्थित राहतो, परंतु कधीही त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत नाहीत. कारण लक्षात ठेवा, कारण त्यामुळे प्रत्येकाला आता एवढे मोठे हजारो लाखो लोक येतात आणि प्रत्येकाने जर जवळ जायचं जर ठरवलं तर त्याचा किती त्रास मनोज जरांगे पाटलांना होईल याचा मराठा समाज बांधवांनी विचार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे? आपल्यासाठी सेल्फी महत्त्वाची आहे, आपल्यासाठी गर्दी महत्त्वाची आहे, त्यांच्या जवळ जाणं महत्त्वाचं आहे की मनोज जरांगे पाटील यांचं जीवन महत्त्वाचं आहे, त्यांचा जीव महत्त्वाचा आहे, त्यांचं शरीर महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, याचा प्रत्येक मराठा बांधवाने विचार करणं गरजेचं आहे. आणि परत एकदा पांडुरंगाच्या चरणी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ चरणी प्रार्थना आहे की आमच्या पाटलांना, जरांगे पाटलांना यातून बरं करा आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, उत्तम स्वास्थ्य लाभो, ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि मराठा बांधवांना परत एकदा आव्हान आहे, ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील तुमच्या भागामध्ये येतील त्या त्यावेळेस त्यांच्या जवळ गर्दी करू नका. आणि जे प्रोग्राम आखणारे आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांना 8 तास कशी झोप भेटेल या दृष्टीने काळजी घ्या. आणि या व्हिडिओवर तुमचं मत नक्की लिहा. लक्षात ठेवा, याद्वारे चर्चा होणं आवश्यक आहे. प्रत्येक समाज बांधवापर्यंत हा मेसेज जाणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या समाज बांधवापर्यंत शेअर करा. आणि परत एकदा दादांचं स्वास्थ्य चांगलं हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.